ज्वारीच्या पिठाची ही रेसिपी कधी तुम्ही बनवली आहे का? नसेल बनवली तर एकदा ही रेसिपी तुम्ही बनवून बघा. तुमच्या घरातील मंडळी, तुमची मुलं बाहेरचं हॉटेलचं खाणं विसरून जातील, इतकी छान ही रेसिपी तयार होते आणि टेस्टी तर खूप लागते. अतिशय हेल्दी आणि पौष्टिक आज आपण ही रेसिपी बनवणार आहोत. नमस्कार, मी अश्विनी पुन्हा एकदा तुमचं एका नवीन रेसिपीमध्ये स्वागत करते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. इथे बघा मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. 3 वाटी ज्वारीचं पीठ घेतलंय. तुम्ही गरजेनुसार कमी जास्त पीठ घेऊ शकता. साधारण एक 5 भाकरीचं पीठ घेतलेलं आहे मी. चवीनुसार मीठ घालायचं आहे यामध्ये आता आपल्याला. आणि एका बाजूला की नाही मी पाणी गरम करून घेतलेलं होतं आधीच. इथं या पिठामध्ये की नाही आता आपल्याला गरम पाणी घालून घ्यायचं आहे. गरम पाणी घालून आपल्याला जशी आपण भाकरी बनवतो ना तसं याचं पीठ मळून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळही मळायचं नाही आणि खूप जास्त घट्टही नाही. जसं आपण ज्वारीच्या पिठाची भाकरी बनवायला पीठ मळतो ना सेम तसंच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. गरम पाण्याचाच वापर करायचा आहे इथे. इथे बघा गरम पाणी घालून की नाही मी पीठ मळून घेते. आता पीठ थोडंसं गरम आहे त्यामुळं थोडं थंड होऊ देणार आहे मी आणि नंतर पीठ मळून घेणार आहे. अगदी आपल्या घरातीलच काही साहित्यांमध्ये आणि 15 ते 20 मिनिटांमध्ये तयार होते ही रेसिपी आणि खरंच खूप छान एकदम टेस्टी लागते खायला. तर इथे बघा हे पीठ मी मळून घेतलेलं आहे. जसं आपण भाकरीला पीठ मळतो ना तसंच पीठ मळून घेतलं आहे. आता बघा गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे मी. आता शेव पाडायचा सोऱ्या घेतलेला आहे. सोऱ्याला तेल लावून घ्यायचं आहे आतून. मीडियम साईजचा की नाही साचा वापरलेला आहे शेव पाडायचा मी. खूप जास्त मोठाही नाही आणि खूप जास्त बारीकही नाही. आता की नाही जे पीठ मळून घेतलेलं आहे ना आपण ते सोऱ्यामध्ये असं दाबून भरणार आहे मी. साधारण एक 5 भाकरीचं पीठ मी तयार केलेलं आहे. बघा तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त करू शकता. आता इथं दुधावरती जी चाळण झाकतो ना आपण होल असणारी, तर त्याला की नाही तेल लावून घेतलेलं आहे. बघा तुमच्याकडे जर अशी चाळण नसेल ना तर तुम्ही पुरणाची चाळणही वापरू शकता. सगळीकडे तेल लावून घ्यायचं आहे. आणि आता की नाही आपल्याला बघा ही ज्वारीच्या पिठाची की नाही मोठ्या साईजची कुरडई बनवून घ्यायची आहे. बघा मी दाखवलेल्या पद्धतीने की नाही इथे बघा मी कुरडई बनवून घेते. अगदी सोपी रेसिपी आहे. पहिल्याच प्रयत्नामध्ये तुम्हाला ही जी रेसिपी आहे ना परफेक्ट जमेल. आजकालची मुलं की नाही ज्वारीची भाकरी बिलकुल खात नाही, माझी मुलंही खात नाही. तर मग अशा पद्धतीने तुम्ही ही ज्वारीच्या पिठाची एकदा रेसिपी बनवून बघा. बघा किती आवडीने खातील, त्यांना कळणारसुद्धा नाही की आपण हे ज्वारीच्या पिठाचं बनवलेलं आहे. तर बघा इथं मोठ्या साईजची मी ही कुरडई बनवून घेतलेली आहे. जितकं सोऱ्यामध्ये पीठ भरलं होतं ना तेवढ्या सगळ्या पिठाची मी ही कुरडई बनवून घेतलेली आहे. बघा इथे पूर्ण पिठाची की नाही मोठी अशी कुरडई बनवून घेतली आहे.
मुलांच्या टिफिनला सुद्धा तुम्ही ही रेसिपी देऊ शकता. आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे मी, त्याच्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. इथे बघा आपली कुरडई बनवून तयार झालेली आहे. वरून की नाही आता तेल लावते मी, थोडंसं थोडंसं तेल लावायचं, खूप जास्त तेल लावायचं नाही. इथे बघा मी तेल लावून घेतलेलं आहे. गॅसवरती पाणी गरम झालेलं आहे आता आपलं. आता जी ही चाळण आहे ना, आहे अशी या पाण्यावरती ठेवायची आहे आपल्याला. मीडियम गॅसवरती की नाही मी हे 10 मिनिटासाठी हे उकडून घेणार आहे. 10 मिनिटं याला छान आपण वाफलून घेणार आहोत. हे छान आपलं वाफलून तयार होतंय तोपर्यंत इथं मी भाज्या कट करून घेते. शिमला मिर्च, टोमॅटो आणि कांदा आवडीनुसार तुम्ही भाज्यांचा वापर करू शकता. आता आपली ही ज्वारीच्या पिठाची कुरडई छान अशी वाफलून तयार झालेली आहे बघा. याला की नाही मी आता काढून घेते आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आहे अशीच काढून घेते बघा, लगेच याला मोडायची नाही आहे, नाहीतर खूप तुकडे होतात. आता राहिलेल्या पिठाची कुरडई मी बनवून घेते बघा. सेम पद्धतीने तेल लावून घेते आणि की नाही बघा असं चाळणीवरती कुरडई बनवून घ्यायची आहे आपल्याला. आणि जी आधीची कुरडई आहे ना तिला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. गरम असताना त्याला मोडायची नाही, नाहीतर लगेच लगेच खूप तुकडे पडतात त्याचे. सेम पद्धतीने बघा हेही 10 मिनटं मी उकडून घेते. तर एका बाजूला गॅसवरती कढई ठेवले, तेल घातले 4 ते 5 चमचे. तेल छान गरम झालं की जिरे मोहरी घालायची फोडणीला. आता माझ्याकडे कढीपत्ता संपलेला आहे नेमका, कढीपत्ता असेल तर कढीपत्ता घाला. बारीक चिरून घेतलेला लसूण, बारीक चिरलेली हिरवी मिरची. इथे बघा उभ्या साईजचा कांदा कट करून घेतलेला आहे मी, 2 कांदे घेतलेत कट करून. कांदाही आपल्याला भाजून घ्यायचा आहे, खूप जास्त कांदा भाजायचा नाही आहे, थोडासा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही इथं आवडीनुसार भाज्यांचा वापर करू शकता. इथे तुम्ही शिमला मिर्च, वाटाणा, गाजर, पत्ताकोबी ज्या काही तुमच्याकडे भाज्या असतील ना त्याचा वापर करू शकता. इथे बघा हे जे नूडल्स आपण बनवलेले आहेत ना ज्वारीच्या पिठाचे, ते थंड झालेले आहेत. आता इथे बघा कांदा आपला छान भाजलेला आहे बघा, अशा पद्धतीचा कांदा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. इथं अर्धा एक मिनटं मी कांदा भाजून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही खूप जास्त भाजलेला नाही. आता यामध्ये मी टोमॅटो आणि शिमला मिरची घालून घेते. फुल गॅसवरती आपल्याला हे सर्व भाजून घ्यायचं आहे. गॅस फुलच ठेवायचा, चवीनुसार मीठ घालायचं आहे. बघा इथं थोडंसं भाज्या भाजून घेतलेल्या आहेत मी. आता की नाही यामध्ये काही मसाले घालूयात आपण थोडेसे, लाल तिखट, धना पावडर आणि गरम मसाला. आवडीनुसार तुम्ही कमी जास्त तिखट करू शकता इथे. आता की नाही बघा इथं मी नूडल्स मसाला वापरते, ऑप्शनल आहे, असेल तर घाला, नसेल तर नाही घातलं तरी चालेल. आता माझ्याकडे घरात होता म्हणून मी घातला. तर इथे बघा थोडासा नूडल्स मसाला घातलेला आहे, थोडासा मी बाजूला ठेवला आहे. याला छान असं मिक्स करून घेऊयात.
आता जे नूडल्स बनवलेले होते आपण ज्वारीच्या पिठाचे ते बघा थंड झालेले आहेत. याला छान असं मोकळं करून घेऊयात. बघा किती छान एकदम सुटसुटीत झालेले आहेत. तर पूर्णपणे याला की नाही असं मोकळं मोकळं करून घेणार आहोत आपण. आज आपण ज्वारीच्या पिठाचे नूडल्स बनवणार आहोत. मुलांना खूप आवडतात नूडल्स. तर बघा हे जे नंतरचे जे मी नूडल्स बनवलेले आहेत ना ते पण मी मोकळे करून घेते. बघा थंड झाल्यानंतरच याला मोकळं करून घ्यायचे पूर्ण. तर मस्त असे बघा इथे एकदम सुटसुटीत आपले हे मोकळे नूडल्स तयार झालेले आहेत. बघा किती छान आपले हे ज्वारीच्या पिठाचे नूडल्स तयार झालेले आहेत. आता ज्या भाज्या भाजून घेतलेल्या आहेत ना त्यामध्ये की नाही टोमॅटो सॉस घालते एक 3 ते 4 चमचे. हा पण ऑप्शनल आहे, असेल तर घाला, नसेल तर नाही घातला तरी चालेल, पण मुलांना खूप आवडतात सॉस घातलेले पदार्थ. इथे बघा आता हे ज्वारीच्या पिठाचे जे आपण नूडल्स बनवून घेतलेले आहेत ना ते या मसाल्याच्या भाजीमध्ये घालून घेणार आहोत आपण. बघू शकता तुम्ही किती छान एकदम मोकळे सुटसुटीत हे नूडल्स तयार झालेले आहेत. तुमचा विश्वाससुद्धा बसणार नाही की आपण हे ज्वारीच्या पिठाचे नूडल्स बनवलेले आहेत. तर याला की नाही आता आपण छान असं मिक्स करून घेऊयात. एकदम हलक्या हाताने आपल्याला हे नूडल्स मिक्स करून घ्यायचे आहेत, नाहीतर ज्वारीचं पीठ असल्यामुळे लगेच नूडल्स तुटतात. तर इथे बघा छान असे हे नूडल्स मी मिक्स करून घेतलेले आहेत. थोडासा नूडल्स मसाला ठेवला होता मी बाजूला, तो आता मी वरून थोडासा घालून घेतलेला आहे. एक्स्ट्रा मीठ घालायची गरज नाही आहे, नूडल्स मसाल्यामध्ये मीठ असतं त्यामुळे मी मीठ घातलं नाही. जर तुम्ही नूडल्स मसाला घालत नसाल ना तर चव बघून मीठ घाला. भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. कांद्याची पात असेल तर कांद्याची पात घाला, खूप छान लागते पात पण. तर याला आता बघा छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. मस्त असे आपले हे ज्वारीच्या पिठाचे पौष्टिक हेल्दी नूडल्स तयार झालेले आहेत. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल ना तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. ज्वारीच्या पिठाचे आपले हे नूडल्स तयार झालेले आहेत. तुम्ही मुलांच्या टिफिनला सुद्धा हे नूडल्स बनवून देऊ शकता. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.